हा आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल पण राज्यात विकासाची गंगा आणणारे प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपात आहे या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे असतं आता असंच निमित्त देवेंद्र यांच्या अनेक चाहत्यांनी निवडणुकीचे कारण समोर ठेवून देवेंद्र यांच्यावर प्रेम दाखवणारे अनेक गाणे वेगवेगळ्या स्टाईल्समध्ये तयार केले या सर्व गाण्यातून देवेंद्र यांनी राज्यासाठी जीवाचे रान कसे केले हे समोर ठेवलंय या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र यांच्यावर जनसामान्यांचं किती प्रेम आहे हे समोर येत आहे निवडणुका नंतर कोणाची चलती कोणाचा आवाज चालणार आहे हे कोणालाही माहिती नाहीये पण आता आज मात्र या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र यांची जोरदार जोरदार चलती आहे आहे त्यांनी केली आहेत हे हे, हे मात्र लाडक्यात देवभाऊ वरचे गाणे ऐकायचं असेल तर खालील लिंक वर जाऊन नक्की ऐका महाराष्ट्रात वाचतोय निवडणुकीचा टांका विरोधकांची लांका बारावरच्या चावडीवर चर्चा काय चर्चेचा विषय निवडणूक आहे बारावरच्या चावडीवर चर्चा काय चर्चेचा विषय निवडणूक आहे काकांची चिरवायची रड्याची विजवायची नानाची चिरडायची आणि पप्पूची पप्पूची लावायची काय म्हणतोस काय मग काय विषय जरा लयच खोल सभा झाल्या तारी त्यात गर्दी होती भारी सभा झाल्या तारी त्यात गर्दी होती भारी एवढ्या मोठ्या पावसात काका पाता मारतो भारी एवढ्या मोठ्या पावसात काका का बाता मारतो भारी घड्याळाचा मोडला काटा तुतरी वाजवत राय पण सत्तेची हाव काय सुटतच नाही युतीचे उपकार हा सत्तेत आला युतीचे उपकार हा सत्तेत आला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला कसलं काय घरातच बसून राय जनतेची याला काय पडलेलीच नाही विरोध त्याच एकच गाव भाजपाला विरोध त्याचा एकच एक लॉजिक नाही काय नाही बरत राय से आलू उधर से सोना आहे का भायक चिक ध्यास करू बहिणींचा विकास भाऊंचा ध्यास करू बहिणीचा विकास विरोधकांसाठी मात्र सगळं हे बकास विरोधकांसाठी मात्र सगळं हे बकास अरे फरक नाही पडत मनात कुणाच्या काय आपला तर भावना फुल सपोर्ट आहे काय बोलतोस काय भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं साफ बळी राजाच्या डोक्यावरच कर्ज झालं राव आता काय काळजीचा पाटाचं पाणी कसं म्हणूनच म्हणतो भाजप महायुती हाय तर गती हाय राज्यात प्रगती हाय शेवटचा निर्णय तुझ्याच हातात हाय सांभाळून नाहीतर सगळं मुसळ केरात जाईल गो you can do it jack